अकोले तालुक्यातील लिंगदेव येथे मुख्यमंत्री ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ग्राम स्वच्छता अभियान उत्साहात राबविण्यात आले. सकाळी आठ वाजता सुरू झालेल्या या अभियानात ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. अभियानाअंतर्गत लिंगेश्वर आदर्श विद्यालय परिसर, खटपट नाका, लिंगेश्वर मंदिर परिसर तसेच मराठी शाळेकडे जाणारा रस्ता या भागांची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छ, सुंदर आणि निरोगी गावाच्या संकल्पनेला बळकटी देण्याच्या उद्देशाने हे अभियान पार पाडले. या उपक्रमात लिंगेश्वर आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षकांनी सक्रिय असा सहभाग नोंदवला. स्वच्छतेचा संदेश देखील दिला. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत सदस्या सौ कल्पनाताई हरिभाऊ फापाळे यांनी अभियानाचे नेतृत्व केले. यावेळी ज्ञानगंगा वाचनालय लिंगदेवचे अध्यक्ष सदाशिव कानवडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब हडवळे, ग्रामपंचायत सरपंच अमित घोमल, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र पावसे, कर्मचारी दत्तू फापाळे, नवनाथ सूर्यवंशी, संदीप गोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक कार्याध्यक्ष हरिभाऊ फापाळे, माजी मुख्याध्यापक गोपीनाथ हडवळे, विद्यमान मुख्याध्यापक राधाकिसन घुले तसेच शिक्षक वृंद, कर्मचारी व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे अभियान यशस्वीरित्या पार पडले असून भविष्यातही अशा उपक्रमांद्वारे गाव स्वच्छ व सुशोभित ठेवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.